ह्या श्रावण महिन्यामध्ये मित्रांनो, ना माणूस, ना पुजारी, ना कुठला भक्त, स्वतः मुंग्यांनी बनवले शिवलिंग. आजचा हाच व्हिडिओ तुमच्यासाठी खास आणि खास मी घेऊन आलेलो आहे. अखेर हा काय आहे व्हिडिओ, काय सर्व हकीकत आहे, मग हे खोटं आहे की खरं आहे, हे कुठं घडलं आहे, हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. जर भोले बाबाच्या प्रती जर आपल्या मनात जर प्रेम असेल, जर खरी श्रद्धा जर असेल, तर श्रावण महिन्यामध्ये भोले बाबांच्या भक्तासाठी, महादेवांच्या भक्तासाठी हा खास व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. हा व्हिडिओ अवश्य बघा. चला, ओम नमो पार्वते पत, हर हर महादेव. माझ्या सर्व हिंदू बांधवांना सर्वात प्रथम माझ्याकडून ह्या पवित्र श्रावण महिन्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आजचं जे टॉपिक आहे मित्रांनो, सलाम, नमस्ते, आदाब, जय महाराष्ट्र अशा प्रकारचं काही नाही आहे, कारण एक खूप वेगळं असं टॉपिक आहे जे तुम्हाला हा व्हिडिओ बघायला भाग पाडणार आहे. एक शेतकरी नित्यनेमाने त्यांच्या शेतामध्ये जातो आणि शेतामध्ये गेल्याच्या नंतर त्यांच्या नजरेस असं काही ह्या श्रावण महिन्यामध्ये भोले बाबाचा चमत्कार त्यांना पाहायला मिळतो. तो पाहिल्यानंतर त्यांना अक्षरशः त्यांच्या अंगावरती शहारे आले की आपलं नशीब म्हणावे लागेल की आपल्या शेतामध्ये हे झालेलं आहे. आपण नेहमी तर्क वितर्क लावत असतो की तुझी इबादत मोठी आहे, माझी इबादत छोटी आहे, तुझी पूजा अर्चना मोठी आहे, माझी छोटी आहे. तर आज आपण अशा एका वेगळ्या ह्या दृष्टिकोनातून बाहेर निघणार आहोत. भोले बाबांचा ह्या पवित्र श्रावण महिन्यामध्ये एक अनोखा असा दिव्य असा एक चमत्कार पाहायला आपल्याला सर्वांना मिळणार आहे. आपण खूप भाग्यवान म्हणावे लागेल, कारण ह्या व्हिडिओ जो आपण बघताय तर आपण खरोखर भाग्यवान म्हणावं लागेल. ज्यांची महादेवावरती, माता पार्वतीवरती श्रद्धा आहे, जे मानतात त्यांना, जे त्यांची पूजा अर्चना आराधना करतात, हा खास करून त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे. एक सेकंड जरी स्किप जरी केला तरी मित्रांनो तुमच्या हातून हा व्हिडिओ मध्ये जे काही मला सांगायचं आहे, जे काही दाखवायचं आहे ते निघून जाईल. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ वॉच करा, फुल वॉच करा. आज विषय असा सांगायचा आहे मित्रांनो की एक शेतकरी नित्यनेमाप्रमाणे आपल्या शेतात गेले. शेतात गेल्याच्या नंतर सोयाबीनचं पीक होतं, त्या सोयाबीनच्या पिकामध्ये फेरफटका मारत असताना अचानक त्यांच्या शेतामध्ये आले. शेतामध्ये आल्याच्या नंतर त्यांनी असं काही बघितलं जे बघितल्यानंतर आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये एकच बोलबाला झाला. असा बोलबाला झाला की त्या आसपासच्या परिसरातून लोक त्या दिव्य शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी तिथे आले. कारण जमीन फाटून नाही, आभाळातून पडून नाही, तर साक्षात कोणी असं काही रचलेलं नाही कुठल्या मानव हस्तीने, कुठल्या एखाद्या कलाकारीने, तर हे केवळ एका जीवाने केलेलं आहे. आणि छोटासा जीव आहे मित्रांनो, जो आपण बघत असतो नेहमी, आपल्या घरात सुद्धा असतो. मुंगी प्रत्येक आपण वारूळ बघतो, वारूळ ती बनवत असते मुंगी. मुंग्यांचं कामच आहे वारूळ बनवणं. पण त्या काकांच्या शेतामध्ये मुंग्यांनी अक्षरशः त्यांच्या शेतामध्ये एक शिवलिंग बनवलेलं आहे. आणि ते शिवलिंग असं तसं नाही बनवलं मित्रांनो, ती कलाकारी जर पाहिली आपण तर अक्षरशः तुमच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. जे भोलेबाबांचा जो चमत्कार आहे तो चमत्कार आपण जर पाहिला, भोलेबाबांची जर ही लीला जर पाहिली तर अक्षरशः आपले डोळे पाणावतील. हा व्हिडिओ माझ्यापर्यंत कसा आला हा सगळ्यात पहिला तुम्हाला मी सांगतो. परवाच्या रात्रीला मी सहज आपलं व्हॉट्सअपवरती स्टेटस चेक करत होतो आणि स्टेटस चेक करत असताना अचानक आमच्या गावचे आदरणीय नामदेव बाप्पा गायकवाड यांचा स्टेटस मी बघत होतो आणि बाप्पाचा स्टेटस मी बघत असताना, स्क्रॉल करत असताना मला अचानक ते व्हिडिओ दिसला. मग मी बाप्पांना सांगितलं, बाप्पा हा व्हिडिओ कुठे बनवला आहे तुम्ही, आपल्या शेतात काढलेला आहे का किंवा कुठून तुमच्या हातात कुठून आला हा व्हिडिओ? तर त्यांनी सांगितलं की तो जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ मला माझ्या मित्राकडून आलेला आहे, त्याच्या शेतामध्ये ही घटना घडलेली आहे. आसपासच्या तेथील त्या परिसरातील लोक तिथे दर्शनासाठी रांग लावलेली आहे मित्रांनो. एक खूप म्हणजे एक मी स्वतः भावनिक झालो. मी स्वतः एक भोलेबाबांचा भक्त आहे, मी मानतो त्यांना. आणि विषय असा झाला की तो व्हिडिओ मला त्यांनी पाठवला आणि तोच व्हिडिओ मी तुम्हाला ह्या पवित्र श्रावण महिन्यामध्ये भोलेबाबांचा चमत्कार, त्या चमत्काराच्या आधारे आपल्या सर्वांवरती आशीर्वाद घेण्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आज आपण जर पाहायला जर गेलं तर अशा अनेक घटना आपल्याला ऐकायला मिळतात, बघायला मिळतात. आपण न्यूज, सोशल मीडियाद्वारे आपण बघत असतो. एखाद्या कलाकाराने मूर्ती बनवली, एखाद्या कलाकाराने शिवलिंग बनवलं, एखाद्याने मंदिर बनवलं, एखाद्याने मंदिराची रंगरांगोळी केली. पण हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्ही प्रत्येक कलाकाराला विसरून जाल मित्रांनो. जे शिवलिंग जे त्यांनी तयार केलेलं आहे, त्याच्यामध्ये जे पिंड तयार केलेले आहे, ते पिंडमध्ये जे शिवलिंग जे तयार केलेले आहे मित्रांनो, आणि तिथून प्रत्येक मुंगीचं त्याच्या अवतीभोवती, त्या शिवलिंगाभोवती त्यांचं दर्शनाचं रांग सुरू आहे. म्हणजे जे आपण म्हणत असतो ना, आपण फेरे घेतो, ते फेरे त्यांचे सातत्याने सुरू आहेत. आता काही लोक ह्याच्यावरती तर्कवितर्क लावतील की बाबा हा व्हिडिओ आला म्हणजे ह्याच्यामध्ये मुंग्यांचं कामच आहे वारुळ बनवणं. बरं चला ठीक आहे, मुंगे वारुळ बनवते हे मलाही माहिती, मी बालपणापासून ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे. पण श्रावण महिन्यातच का? मग श्रावण महिन्यातच श्रावण महिन्यात जरी केलं तरी मग शिवलिंगच का? हाही सगळ्यात मोठा प्रश्न आहे मित्रांनो. जिथे आपण म्हणतो ना, जिथे आपल्या बुद्धीची विचार करण्याची ताकद कमी पडते तिथून त्याची ताकद सुरू होते. मला एकच सांगायचंय की मी हा व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी खास याच्यासाठी आलो आहे की आपली भक्ती जी आहे ती आणखीन आपल्या भक्तीमध्ये आणखीन आपली भक्ती वाढावी. भोलेबाबा प्रती आपल्या मनात, माता पार्वती प्रती आपल्या मनात आणखीन प्रेम निर्माण होईल, आणखीन भक्ती वाढेल. हाच माझा एक मोटिवेट होता याच्यामध्ये. माझं काही असं काही की मला तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा म्हणून असं नाही. आत्ता हा व्हिडिओ मी तुम्हाला प्ले करून दाखवतो, तुम्ही बघा. बघा हा व्हिडिओ. तर हा जसा तुम्ही व्हिडिओ पाहिलेला आहे मित्रांनो, त्या व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतंय? एक सच्ची एक हकीकत ही तुमच्यासमोर मी आणलेली आहे. हा व्हिडिओ माझ्यापर्यंत आला म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला शेअर करावासा वाटला ह्या पवित्र महिन्यामध्ये. आणि जसं आपण म्हणतो की सबका मालिक एक है, अशाच प्रकारे अल्लाह परमेश्वर सर्व एकच आहेत. फक्त एकच आहे, माना तो सब कुछ है, नहीं माना तो कुछ भी नहीं, अशा प्रकारचे मन आहे. फक्त मला एकच आहे की मी कोणाच्या जाती धर्माला कधी मी गालबोट लावत नाही. आपल्याला मानायचं नाही तर मग आपण बोटही करायचं नाही. मी ह्या तत्वाचा मुलगा आहे. पण मला हा व्हिडिओ पाहून एक भोलेबाबांच्या प्रती एक मनामध्ये आणखीन एक श्रद्धा वाढलेली आहे. अशी श्रद्धा वाढलेली आहे की भोलेबाबांना आज त्यांचे भक्त तर त्यांना पूजन त्यांचं करतातच, पण किड्या मुंग्यांनी सुद्धा त्यांचं पूजन सुरू केलेलं आहे. हे पाहून तुम्हाला कसं वाटलं?
मला तुमच्या कमेंटद्वारे नक्की कळवा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये साईटला स्क्रॉल करा, तिथे हाईप नावाचं एक व्हर्जन आलेलं आहे, त्या हाईपला दाबा. जास्तीत जास्त व्हिडिओला हाईप करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. जाता जाता एकच सांगतोय, आपल्या सर्वांना ह्या पवित्र श्रावण महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. अल्लाह परमेश्वर करो आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या सर्व आपल्या इच्छा आकांक्षा भोले बाबा पूर्ण करो. येणाऱ्या काळात आपली सुख समृद्धीमध्ये आपलं आयुष्य जावो हीच प्रार्थना. धन्यवाद.